Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, डी आर न्यूज मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रतिनिधी राहुल गुरव. बार्शीमधील ठिय्या आंदोलन, आमदार राजाभाऊ राऊत यांचं चार दिवसापासून आज आंदोलन चालू आहे. आपण काय जुने प्रश्न विचारणार आहोत, चालूचे आणि आता सध्या प्रामुख्याने जे विषय आहेत त्याच्याविषयी आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. चला तर मग, नमस्कार.
नमस्कार.
भाऊ, सगळ्यात पहिला विषय तुमचा चार दिवसापासून ठिय्या आंदोलन आहे, तर ह्याला पाठिंबा कशारीत्या मिळतोय आणि त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत तुम्हाला?
नाही, सर्व स्तरातून बार्शी तालुका असेल किंवा धाराशिव जिल्हा असेल, सोलापूर जिल्हा असेल, सगळीकडूनच सगळे सहकारी बांधव, सगळे मराठा समाज बांधव भेटून जात आहेत.
हा हा
हा पाठिंबा व्यक्त करत तुमची मागणी जी आहे ती योग्य आहे आणि जो आरक्षणाचा मुद्दा आहे तो मुद्दा विधानसभेमध्येच अधिवेशन बोलल्यानंतर सुटणार आहे किंवा कोर्टात सुटणार आहे.
बरोबर. हा हम्म हा बरोबर आहे,
दोन ठिकाण आहेत की ज्या ठिकाणी न्याय मिळू शकतो आणि तुम्ही जी मागणी केली योग्यच मागणी आहे.
बरोबर
आपण आंदोलन आणि हे आंदोलन उपोषण हे ठीक आहे, परंतु हा विषय सगळ्याच सरकारनं, विरोधी पक्षांनी, सगळ्या आमदारांनी त्या ठिकाणी विधानसभेचं अधिवेशन बोलल्यानंतर तिथं चर्चा झाल्यानंतर ज्याच्यावरती मार्ग निघणार.
बरोबर. हा बरोबर. आणि बार्शी तालुक्यातले जेवढे काय खेडोपाडे आहेत त्यांच्यामध्ये एकच प्रश्न असा होता की जेवढ्या पक्षाचे आमदार आहेत किंवा खासदार आहेत त्यांनी अजूनही तुमच्यासारखी कुणीही भूमिका स्पष्ट केलेली नाही. जसं भाऊंनी भूमिका स्पष्ट केलेली आहे तसं इतर खासदार असतील, आमदार असतील ज्या त्या पक्षाचे, त्यांनी पण असा तुमच्यासारखा ओपन सांगून टाकावं की आमचा मराठा समाजाला किंवा ओबीसी ओबीसी मधून आरक्षण दिलं गेलं पाहिजे, असा जाहीर पाठिंबा करावा, अशा सगळ्याच गावातून मागणी येते भाऊ.
आता एक किती दिवस झाला हा विषय चालू आहे, म्हणजे तीन दिवस झाला आंदोलन.
यावर तुम्हाला काय वाटतं? भरपूर दिवसापासून. बरोबर आहे.
ह्याच्या अगोदरची भूमिका मी गेली दोन तीन महिने झालं सातत्यानं बार्शीमध्ये मांडतोय, प्रत्येक चळवळीमध्ये, प्रत्येक लढ्यामध्ये मी आहे.
हा बरोबर,
हे तर मान्य करावं लागेल. मराठा समाज बांधवांनी हे सगळ्या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे.
करावंच लागेल.
जनतेने त्याचबरोबर सगळ्या जनतेने पण समजून घेणं गरजेचं आहे की मुळात जो हा मुद्दा आहे ना, मी जी वाचा फोडली, भले मला राजकारणातला आता काय पुढचं मला माहित नाही, काय घेणं देणं त्यातला तो राहिलेला नाही पार्ट.
बरोबर आहे. हा बरोबर.
फक्त मी जी उचल खाल्ली किंवा मी जी बोललोय त्याच्यामध्ये एवढंच कारण आहे की जी काय सातत्यानं घुमजाव घुमजाव केला जातो आणि परिस्थिती काय इतकी म्हणजे सहजरित्यातली नाहीये, मला पण कळतंय ती, परंतु कुणीतरी एक जणांना वाईट होणं किंवा कुणीतरी पुढं होणं <clears throat> गरजेचं होतं.
हा हा बरोबर. बरोबर. हा हम्म
मी बरेच दिवस झाला वाट बघतोय कोण बोलन कोण कोणी बोल. मग शेवटी मी निर्णय घेतला की जी काय आपलं व्हायचं ते होईल, तो भाग वेगळा, परंतु कुठंतरी हा जो विषय भरकटत चाललेला आहे हा योग्य ट्रॅकवरती जावा, हा ह्याच्या पाठीमागचा माझा उद्देश.
हा बरोबर. हा बरोबर बरोबर.
आल्यापासून आम्ही बी बघतो भाऊ की प्रत्येक जण येतोय आणि तुम्हाला पाठिंबा देतोय आणि चार दिवसापासून तुमचं ठिय्या आंदोलन आहे आणि चार दिवसापासून सगळ्या अं, बातमीपत्रा किंवा न्यूज मध्ये आहे तुमची चर्चा, बरोबर आहे का? तरी पण कुठलाच आमदार अजून स्वतःहून ओबीसी मधनं आरक्षण द्यायला पाहिजे किंवा आपली भूमिका स्पष्ट करत नाही चार दिवसापासून सुद्धा, बरं का?
आलं लक्षात आता सगळ्यांची काय नेमकं किती जणांवर कसं दबाव आहे ते.
आलं की हा, बरोबर आहे,
हा, दोन्ही बाजूनी ओबीसी समाज पण तेवढाच आहे आणि मराठा समाज पण तेवढा. आलं लक्षात आता सगळ्यांचे.
आलं की
मी जे मी जे वास्तव मांडलेलं आहे की मी ह्याला वाचा फोडली.
हा, बरोबर
का वाचा फोडली? सगळे जर असे गप बसले तर राज्याचं होणार काय? होणार काय?
बरोबर ब- बरोबर आहे.
हा विषय विधानसभेमध्ये जाणार. आणि म्हणूनच मी म्हणतोय ह्याने ह्याच्यावर ढकलू नका, त्यांनी त्याच्यावर ढकलू नका.
हा हा,
असं म्हणू नका की सत्ताधाऱ्यांची जबाबदारी किंवा विरोधकाची जबाबदारी, सगळ्याची जबाबदारी आहे.
सगळ्यांची जबाबदारी, बरोबर आहे,
सामूहिक महाराष्ट्र हा आपला सगळ्यांचा आहे.
बरोबर आहे,
जो छत्रपतीने घडवलेला महाराष्ट्र आहे आपल्या सगळ्यांचाच महाराष्ट्र आहे आणि तो चांगला राहण्याच्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी सकारात्मक निर्णय घ्या. हे कुठल्या एकट्या दोकट्याचं काम नाहीये, ही फार मोठी ही जबाबदारी आहे.
बरोबर आहे.
इतकं काही सोपा विषय कोणी समजू नका. आता मग मला सांगा, मग तीन तिसरा दिवस आहे माझा, गेली तीन महिने झाली भूमिका मी माध्यमांच्या मान माध्यमात मांडतो किंवा पत्रकार परिषदेच्या दहा बारा दिवस झाले याला जास्त गती आलेली आहे.
हा बरोबर, हा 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 हा,
मग आता ह्याच्यामध्ये एक जण पण बोलत नाही, मग ह्याचा अर्थ काढा ना सगळेजण का बोलत नाही.
बरोबर आहे.
हा
आणि अजून एक प्रश्न असा होता भाऊ की अं, आता तुम्ही चार दिवसापासून हे आंदोलन करताय, सगळ्या न्यूजला चर्चेत आहे, तरी पण अं, तुम्ही ओबीसी मधनं द्यायला पाहिजे हे पण तुम्ही कबूल करताय जाहीर मीडिया समोर, तरी पण तुमच्याच बाबतीत राजकारण का केलं जातं?
हो, मीडिया समोर काहीच अडचण नाही. हा,
त्याचं कारण अजून काय माहित झालंय का?
कुठलं राजकारण म्हणजे नेमकं
हे काय तुमचा पाठिंबा असून पण तुमच्यावर तुम्हाला ट्रोल केलं जातंय म्हणजे सोशल मीडियावर,
कोण करतंय ट्रोल मला सांगा, कोण कोण करतंय
ठीक आहे? बाकीचे इतर पक्ष करणारी सांगतो तुम्हाला मी.
आता ह्याच्यात करणार कोण?
हा
आता सगळ्याचा असा समज झाला की मी महायुतीचा माणूस आहे.
हा,
बरं, मी माझ्या विकास कामाकरता मी त्यांना पाठिंबा दिलेला जग जाहीर आहे का, लपून आहे का?
नाही बरोबर आहे की.
माझे शिंदे साहेबावर, फडणवीस साहेबावर, अजितदादावर किंवा विरोधी पक्ष आता विजय वडेट्टीवार साहेब, त्यांनी मी तर मिळून काम केलंय.
हा हा, बरोबर आहे.
राणे साहेबाबरोबर आम्ही मिळून होतो, आम्ही मिळून राणे साहेबाबरोबर काम करण्यात निर्णय घेतला.
हा,
ते पण विरोधी पक्ष नेते, त्यांचे माझे पण चांगले संबंध आहेत. बाळासाहेब कुठल्या उद्धव साहेबांबरोबर पण मी काम केलंय.
बरोबर आहे.
सगळ्याचे संबंध आहेत ना, संबंधाचा मुद्दा नाहीये.
आत-
ह्याच्यात राजकारण आणू नका, कुणीच राजकारण आणू नका असं माझं मत आहे.
नाही नाही, बरोबर आहे. पण आता पण सध्या एवढं सगळं होऊन सुद्धा अजून कुठल्याच मीडियाला ही बातमी बघितली नाही की ह्या आमदारांना पाठिंबा लगेच दिला तुमच्या पाठिंबा.
तेच मी माझा तोच मुद्दा आहे, उघड टीका करणं आणि ट्रोल.
हा हम्म,
आता मला सांगा ट्रोल करणारी कोण आहेत मला? आता मी टीका करत बसू का? सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे मी आता महायुतीला पाठिंबा दिला, माझ्या विकास काम आहे.
बरोबर आहे, बरोबर
आता मग त्या निमित्तानं ट्रोल कोण करणार आहेत? ह्याला काय पडलंय, चांगलं चाललं होतं सगळं, ही प्रश्नच मिटत नव्हता, म्हणजे हा मिटला नाही तर मग त्याचा आम्हाला फायदा होईल, ही त्यांच्या मनामध्ये भावना होती.
बरोबर आहे.
परंतु मी वाचा फोडली शंभर टक्के.
पण कुठं तर हा प्रश्न कुठं तर हा प्रश्न सुटला पाहिजे ना पण.
आणि विधानसभेच्या आता सुटावा.
हा बरोबर, हा हा हा, पुन्हा कोण बघणार नाही.
आता एक ऐकून घ्या, सगळ्या महाराष्ट्रातील मराठा समाज बांधवाला, बंधू भगिनीला मी नम्रपणे विनंती करू इच्छितो, साध शांत डोक्याने विचार करा सगळीजण.
हम्म हम्म
आता लोकसभेची निवडणूक होऊन गेली, आता लोकसभेची निवडणूक कधी येणार आहे?
हम्म, बरोबर,
साडेचार वर्ष, बरोबर आहे.
बरोबर आहे.
आता विधानसभेची आचारसंहिता पंचवीस दिवसांना लागणार आहे. ती निवडणूक कधी येणार आहे? पाच वर्षांनी.
पाच वर्षांनी
निवडणुका झाल्यानंतर जी ती आपापले उद्योगधंदे राजकारण जी ती करणार आहे.
कोणाकोण लक्ष देणार नाही बघणार.
ह्या प्रश्नाचं काय, ह्याच्यात फायदा कोणाला होईल, तोटा होईल, हा भाग नंतरचा.
बरोबर आहे. बरोबर आहे.
पण एखाद्याचा फायदा होईल, एखाद्याचा तोटा होईल, ती पक्षांचा होईल.
बरोबर, खरं आहे.
समाजाचं काय, समाजाला झुलवत ठेवता का?
बरोबर आहे. समाज
मग काय पण निर्णय घ्या ना, काही घ्या.
बरोबर आहे.
मी तर बोल म्हणतो की अधिवेशन घ्या, आणि अधिवेशनात तुम्हाला काय निर्णय घ्यायचा घ्या ना. ज्याला जी पाठीमध्ये द्यायचं देईल, ज्याला नाही द्यायचं नाही देईल.
अधिवेशनाचा विषय तुम्ही काढला बघू आता, ते त्याबाबत कधी चर्चा किंवा त्या फोन पिन आलाय का तुम्हाला मुख्यमंत्र्यांचा त्याबाबत?
आता मला मी त्यांना फोनवर सारखा संपर्क करायचा प्रयत्न करतोय, त्यांच्या पी एन बरोबर बोलणं होतंय.
हा
परंतु आता माननीय मुख्यमंत्री साहेब धाराशिवला यायला लागलेत कार्यक्रमाला, त्या ठिकाणी आता शिष्टमंडळ एक जाईल, त्यांना पण निवेदन नाही.
हा हा
आणि मी लेखी सगळ्याला दिलेलं आहे, सगळ्या त्यांच्या सुद्धा पक्षाला दिलेलं आहे शिंदे साहेबांनी.
बरोबर. ते विशेष अधिवेशन तुम्ही जे बोलवायचं म्हणता त्याबाबत सुद्धा कुठल्याच पक्षाची किंवा कुठल्याच आमदाराची खासदाराची कुठलीच भूमिका अजून स्पष्ट नाही.
हा मग हे माझं हेच मत आहे हो, सगळ्याला जी समजून घ्या म्हणतो ना, जोपर्यंत सगळे आमदार सगळेजण ह्याच्यावरती सकारात्मक होऊन या ठिकाणी अधिवेशन घेत नाहीत तोपर्यंत हा प्रश्न निकाली निघत नाही.
हा हा हम्म बरोबर. मराठा समाजाला तुम्ही थोडक्यात काय सांगताल बाबा आता?
मी जागरूक करण्याचं काम केलं आणि जागरूक व्हावं, प्रचंड ह्याच्यावरती बारकाईनं नजर ठेवावी कोण काय करतं ते हालचालीवर.
बरोबर. हा हा
आणि ह्याच्यावरती सगळ्यांनी प्रत्येक आमदाराला विनंती करावी की बाबा बार्शीच्या आमदारांनी ही भूमिका घेतली, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, तुम्ही का शांत आहेत?
बरोबर
त्यांनाच विचारा, त्यांना बोलायलाच येत नाही काय काय जणांना, आज नाही असं नाही, ह्याचं असं त्याचं तसं असं नको.
बरोबर.
स्पष्ट अधिवेशन घ्या आणि तिथं भूमिका मांडा,
तिथं कळलं बाबा कोण खरं खोटं.
काय जी काय खरं खोटं कळत.
आता हे शेवटचा प्रश्न विचारतो की हे तुमचं ठिय्या आंदोलन तुमचं किती दिवस चालणार असेल?
आता मला पण माहित नाही किती दिवस चालेल ती, बेमुदत म्हणलंय मी.
बरं बरं बरं.
बघू आता काय काय होतंय ते.
या होत्या बार्शी तालुक्याचे आमदार राजाभाऊ राऊत यांच्या प्रतिक्रिया. प्रतिनिधी Rahul Gurav, D R news.
साठी संपर्क राहुल गुरव शहाण्णव एकोणनव्वद बत्तीस पंचवीस शून्य तीन. चला तर मग आजच संपर्क साधा आपल्या भागातील बातम्यांसाठी.